ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात मागील महिनाभरात 21 नवजात बालके दगावल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे रुग्णालयाच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून याबाबत शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयातील वरिष्ठांना जाब विचारला आहे. तसेच ज्यांच्यामुळे तशा घटना घडल्या आहेत त्या अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, नर्सेस यांना निलंबित करण्याची मागणी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी केली आहे. तसेच रुग्णालयावरील ताण कमी करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात, खाजगी संस्थांच्या माध्यमातून रुग्णालयाचा कारभार कशासाठी चालविला जातो, वाढत्या रुग्णांना सेवा देण्यासाठी सध्या आरोग्य यंत्रणा सज्ज आहे का, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. यावेळी रुग्णालयात औषधांचा देखील तुटवडा असल्याचे निदर्शनास आले. तर मोफत केल्या जाणाऱ्या तपासण्यांबद्दलचे फलक रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर लावणे, रुग्णांची संख्या वाढत असेल तर चॅरिटीवर असणाऱ्या रुग्णालयात रुग्णांना पाठवण्याची व्यवस्था करण्यात यावी, अशा विविध स्वरूपाच्या मागण्याही यावेळी करण्यात आल्या.
सर, कळवा हॉस्पिटलमध्ये भेट दिलेली आहे. जून महिन्यामध्ये 21 नवजात बाळ यांचा जीव गेलेला होता. कशा प्रकारे निवेदन दिलं, काय मुद्दे होते?
या ठाणे जिल्ह्याचं आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये 21 बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात 18हून अधिक लोक इकडे दगावली गेली. ह्याच गोष्टीसाठी आम्ही ह्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे NHY centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोक पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे.
तर एकीकडे बघितलं तर आता तुम्ही बोलल्याप्रमाणे वैद्यकीय जी सुविधा आहे ती अजून लोकांना मिळत नाही, त्यामुळे हे सगळे मृत्यू होतात असं यामध्ये तुम्हाला याकडे सरकार दुर्लक्ष करतं असं वाटतं?
100% दुर्लक्ष करतं. करोडो रुपयांचं बजेट आपण जर का बघाल तर दरवेळेला ते पास होतं, पण हे पैसे जातात कुठे? जर का लोकांचा पैसा लोकांच्या हितासाठी वापरला नाही गेला, त्यांच्या बेसिक रिक्वायरमेंटचे जे म्हणजे आरोग्य, आणि त्या आरोग्याकडे जर का दुर्लक्ष होत असेल राज्य शासनाकडनं, ह्या महानगरपालिकेकडनं, तर हे पैसे जातात कुठे, कोणाच्या खिशात जातात हे बघणं गरजेचं आहे. इथे असलेले स्कॅन सेंटर्स ते देखील PEP त्या तत्वांवरती चालतात. म्हणजे एखाद्याने कोणीतरी डोनेट केलेले आहेत त्याच्यामधनं हे लोक बजेटमध्ये तरतूद करतात महानगरपालिका. ह्याच्यापेक्षा ह्या हॉस्पिटल जे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतं त्यांनी जर का स्वतःच्या मशीन्स घेतल्या तर तो भार ह्या हॉस्पिटलवरती आणि ठाणे महानगरपालिकेवरती पडणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इथल्या कितीतरी पॅथॉलॉजिकल ज्या टेस्ट आहेत त्याला देखील लोकांना कितीतरी वेळा बाहेर जावं लागतं. ह्यांचं म्हणणं असं आहे, डीन बरोबर जेव्हा आम्ही या मेडिकल सुप्रिटेंडंट बरोबर ज्या वेळेला आम्ही बैठक घेतली, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या टेस्ट मोफत आहेत. तर आमची मागणी अशी होती, जर का मोफत आहेत, जी लोक ग्रामीण भागात येतात त्यांच्यासाठी इकडे फलक लावा की बाबा सगळ्या टेस्ट इकडे मोफत आहेत. इकडे ऍडमिशन घेतानापासनं घेऊन ते बरं होऊन बाहेर जास्तोपर्यंत या इकडे जर का लोकांना त्रास जर का सहन करावा लागत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. त्याचबरोबर आमची मागणी अशी होती की चॅरिटी कमिशनरकडनं अनेक हॉस्पिटल्समधनं 10% त्यांचे जे काही बेड्स अवेलेबल असतात चॅरिटीच्या अंतर्गत त्याची प्रोव्हिजन जर का ह्या लोकांबरोबर कोऑर्डिनेशनमध्ये असेल, म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल बरोबर, तर ह्यांच्याकडे आलेला एखादा रुग्ण जर का इकडे जागा नसेल तर ते लोक रेकमेंड करू शकतात त्या प्रायव्हेट हॉस्पिटलला आणि त्या चॅरिटी कमिशनरकडनं ते बेड अवेलेबल झाले तर तो रुग्ण कुठेतरी दगावला जाणार नाही, त्याला योग्य त्या वेळेला योग्य ती जे काही आरोग्य सेवा मिळायला पाहिजे ती मिळू शकेल.
तर एक शेवटचा प्रश्न आहे, पुढची भूमिका आता आपली नेमकी कशी असेल?
मला असं वाटतं आम्ही काही डेडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याचबरोबर आम्ही त्यांना काही गोष्टींवरती काम करायला सांगितलेलं आहे. आमची शिव आरोग्य सेना ज्यांनी हा विषय इकडे उपस्थित केला, ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या नजरेत आणून दिला आणि त्यांचा प्रयास असतो की प्रत्येक ठिकाणी लोकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी त्यांची धावपळ असते. तर त्यांच्या टीमपैकी म्हणजे डॉक्टर प्रशांत असतील, इकडे एकनाथ आहिरे असतील, ह्या सगळ्या लोक त्यांचे सर्व सहकारी हे या सगळ्या गोष्टीचा वेळोवेळी त्याच्या बाबतीतले इकडे येऊन फॉलोअप घेत राहतील आणि त्याच्या बाबतीत जर का योग्य तो विषय मार्गी नाही लागला तर त्याच्या बाबतीत जसं आंदोलन छेडायचं ते छेडलं जाईल.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.